नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja हे यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील 3 दिवसाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे 4, 5, 6 September 2024 या तारखेचा. तर या तारखेच्या दरम्यान वातावरणात पुन्हा जबरदस्त बदल होऊन महाराष्ट्राच्या बहुतांश ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा अंदाजा, जोरदार वारा, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह या पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया. पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja हे यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. मग चला तर जाणून घ्या पुढील हवामान अंदाज सविस्तरपणे. पुढील 3 दिवसात वातावरणात जबरदस्त बदल होऊन महाराष्ट्राच्या पुन्हा बहुतांश ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा अंदाज, जोरदार वारा, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह या पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. तर या पावसासाठी पोषक वातावरणे 4 आणि 5 September 2024 या तारखेला अरबी समुद्राकडून येणाऱ्या बाष्पयुक्त वाऱ्यामुळे बंगालच्या उपसागरात पुन्हा कमी दाबाचे क्षेत्र सक्रिय होत आहे. तर या कमी दाबाच्या क्षेत्राचा परिणाम तसेच अरबी समुद्राकडून येणाऱ्या बाष्पयुक्त वाऱ्यामुळे महाराष्ट्रात बहुतांश ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा अंदाजा 4, 5 आणि 6 September 2024 या तारखेला बघायला मिळणार आहे. तर सविस्तर अपडेट जाणून घेऊया. मग चला तर पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवात करूया दक्षिण भारतापासून. तर दक्षिण भारताकडे केरळ, कर्नाटक, गोवा इकडे मध्यम जोरदार पावसाचा अंदाजा बहुतांश ठिकाणी राहील. तमिळनाडू, तेलंगणा, कर्नाटक राज्यातही बऱ्याच ठिकाणी हलका मध्यम पाऊस पुढील 3 दिवसात राहील. भारताच्या पूर्व भागाकडे जोर वाढलेला असून विजयवाडा, विशाखापट्टणम, जगदलपूर, रामगुंडम या भागात अतिमुसळधार पावसाचा अंदाज राहील. हैदराबादच्या बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. भुवनेश्वर, कांतामल, राऊरकेला, धनबाद, कोलकाता, कोरबा, रायपूर या भागातही जोरदार पावसाचा अंदाज पुढील 3 दिवसामध्ये बघायला मिळणार आहे. तर महाराष्ट्रात कोकण विभाग, उत्तर महाराष्ट्र, विदर्भ या भागात अतिमुसळधार पावसाचा अंदाज असून महाराष्ट्राच्या इतर भागामध्ये मध्यम जोरदार पावसाचा अंदाज आहे. तर सुरुवात करूया विदर्भापासून. तर विदर्भातील गोंदिया जिल्ह्यापासून सुरुवात करूया. तर गोंदिया जिल्ह्याकडे पुढील 3 दिवसात पावसाचा अंदाज वारासिवनी, बालाघाट, लगेच परिसर बघितला असता रांजेगाव या भागात जोरदार पावसाचा अंदाज राहील. कोपरवाई, निपाणी, डोंगरीलाही जोरदार स्वरूपात राहील. तुमसर, तिळा, चांगझरी, गोंदिया, गोरेगाव, आमगाव, लांजीलाही मुसळधार पावसाचा अंदाज गोंदिया जिल्ह्याच्या या भागात बहुतांश ठिकाणी बघायला मिळणार आहे. तर दक्षिण भागामध्ये साखरीटोळा, आमगाव, चिंचोला, डोंगरगड, देवरीला मध्यम स्वरूपात राहील.
भंडारा जिल्ह्यात लखनी, साकोली, संग्रणी, कोलेगाव, बोनगाव, चिंचघर, मार्कासा मुसळधार पावसाचा अंदाज आहे. अडायल, गोतंगाव, पावनी, भिवापूरलाही मुसळधार पावसाचा अंदाज राहील. उमरेड, खैरगावला मध्यम स्वरूपात राहील. उत्तर भागामध्ये भंडारा वर्धेला मुसळधार स्वरूपात राहील. मौदा, चिखली, धर्मपुरी, असोली, कंधारी, अकोला, घोटी, रामटेक मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. नागपूर जिल्ह्यात नागपूर, हिंगणा, पाचगाव, दामना, डोरली, कमलेश्वर मध्यम स्वरूपात राहील आणि पश्चिम भागामध्ये बुरगोकाटे, दोतीवाडा, कोडाली, काटोल इकडे मध्यम हलका पाऊस राहील. उमरी, सावरनेर, पारशिवनी, कामठी, बडेगाव, विचवा, संसरलाई बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज नागपूर जिल्ह्याच्या या भागात राहील. आणि गडचिरोली जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज जबरदस्त राहील. दिगोरी, देसिंग, किमटी, मेदा, तुलमाल, अरमोरी, कुरखेडा, बलिटोला, कुलगाव, बोनगाव, चिंचकर, मार्कासा मुसळधार पावसाचा अंदाज राहील. वलनी, सिंदवे, राजुरी, मोलसावलीला मुसळधार पावसाचा अंदाज आहे. चामोर्शी, गोट, अष्टी, मुलचेरा इकडे मुसळधार पावसाचा अंदाज आहे. एटापल्ली, भामरागड, पासेवाडा, सुंदरा जबरदस्त मुसळधार पावसाचा अंदाज आहे. गिरवाडा, पाराकोट, कापसी, पंकजलाई बऱ्याच ठिकाणी अतिमुसळधार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तर चंद्रपूर जिल्ह्याकडे सोनापूर, शिरपूरला जोरदार पावसाचा अंदाज राहील. बल्लापूर, कजवाली, चंद्रपूर, गोगोस रोड मध्यम स्वरूपात राहील. वणी, कायर, भद्रावती, वरोरा इकडे मध्यम स्वरूपात राहील. मोरली, कुटवाडा, चारपैकी, चिमुरलाई मध्यम पावसाचा अंदाज आहे. ब्रह्मपुरीला मुसळधार पावसाचा अंदाज राहील. वर्धा जिल्ह्याकडे वाडकी, पुणे, वडनेर, हिंगणघाट मध्यम स्वरूपात राहील. बारबडी, तुळजापूर, वर्धा, जामणी, बुरकोकाटे या भागातही मध्यम स्वरूपात राहील. अरवी, वडणा, लाडगड मध्यम पावसाचा अंदाज आहे. यवतमाळ जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज आहे. यवतमाळ, जामोडा, कलाम, नेर, लाटके, दारव्हा मध्यम जोरदार स्वरूपात राहील. रुई, जवई, अरणे, ध्यानी, साक्री, चोंडी, पुसद, खंडाळा या भागातही मध्यम स्वरूपात राहील. मागाव, माहूर आणि पांढरकवडा, घाटंजी, करंजी, पट्टाणबोरी, धनोरा, निमगोडा, अलिदाबादलाही बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. अमरावती जिल्ह्याकडे नांदगाव खंडेश्वर, धामणगाव रेल्वे, चांदूर, बडनेरा, अमरावती, नांदगाव मोजारे मध्यम स्वरूपात राहील. धामणगाव, अरबी, वडोणा, लाडगड, तळेगाव, आष्टी, करजना मध्यम स्वरूपात राहील. मोर्शी, तिरुवडा, काठी, जळखेडा, वरुड, नरखेड, पांढुर्णा या भागातही बऱ्याच ठिकाणी मध्यम स्वरूपात राहील. चांदूर बाजार, ब्राह्मण थडीलाही मध्यम स्वरूपात राहील. असेगाव, अचलपूर, अंजनगाव, सुजी, चिखलदरा, सालदाणीला बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज राहील. मूर्तिजापूर, दर्यापूरलाही मध्यम स्वरूपात राहील. अकोला जिल्ह्यात अकोला, बुरगाव मंजू, अळंदा, गोरेगाव, बाळापूर, खामगाव, शेवगावला हलका मध्यम राहील. अंत्रुणा, पात्रोडा, तेलरा, अकोट, हिरवाखेड, आलेवाडी, आमवारा, जळगाव जमत, मासराखेडलाही बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज आहे. आणि बुलढाणा जिल्ह्याकडे उत्तर भागामध्ये दासराखेड, अडद बुद्रुक, दिघी, नांदुर्णा, मलकापूरलाही मध्यम स्वरूपात राहील. पिंपरी गवली, मोटाला, बाबरगाव, खामगाव, शेवगावलाही मध्यम स्वरूपात राहील. गिरडा, बुलढाणा, केलवड, चिखली, अहमदपूरलाही मुसळधार पावसाचा अंदाज आहे. घाटबोरी, डोंगाव, मेहकर, बापूर आणि मालेगाव, परतूर, महसूललाही मध्यम जोरदार स्वरूपात राहील. आणि सापतगाव, जयपूर, रिसोड, लोणी, लोणार, बीबी, मेहकर, रिताड, वाशिमलाही मध्यम पावसाचा अंदाज आहे. वाशिम जिल्ह्यामध्ये वाशिम, मालेगाव, परतूर, महसूल, मंगळुपी, कर्जना, खेडा मध्यम पावसाचा अंदाज वाशिम जिल्ह्याच्या या भागात राहील. हिंगोली जिल्ह्यात हिंगोली, औंध, कळमनुरीलाही मध्यम स्वरूपात राहील. इनापूर, महागाव, मावलाही बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज आहे. नांदेड वाघाला या जिल्ह्याकडे तमसा, हिमायतनगर, आडगाव, ढाकणी, मोरचुंदी, किनवटलाही बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज राहील.
आद्रापूर, बसमतपूर, नांदेड भागाला भोकर, पेटुंबरी इकडे मध्यम पावसाचा अंदाज आहे. खोंडलवाडी, धर्माबादलाही मध्यम स्वरूपात राहील. परभणी जिल्ह्याकडे नरशी, कवठा, मुखेडला मध्यम स्वरूपात राहील. लोहा, कंधार, बोजू, गंगाखेड, पालमलाही मध्यम पावसाचा अंदाज आहे. परभणी, जरी, बोरी, जिंतूर, मट्टा, परतूर, सेलू, आष्टीलाही बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज आहे. तर लातूर जिल्ह्याकडे देगलूर, रुदूरलाही मध्यम स्वरूपात राहील. हणेगाव, जाकाल, अरुंदा, मुरकी तसेच अचोला, रशाजनी, हलसी, भालकी, बिदर या भागातही मध्यम जोरदार पावसाचा अंदाज आहे. भाटंजी, किलर्नीलाही मध्यम स्वरूपात राहील. शिरंतपाल, लातूर रोड, उदगीर, वणवजूक, जळकोट, अहमदपूरलाही मध्यम जोरदार स्वरूपात राहील. खिंतोट, औसा, भाडा, खोंड, मुरुड, घाटेगाव, लातूर, रेणापूर, बोकडा, बर्डापूर या भागातही मध्यम जोरदार पावसाचा अंदाज आहे. धाराशिवमध्ये कामेगाव, बेमली, धाराशिव, तुळजापूर, वरबंग, पानेगाव, बार्शी, येडशीलाही बऱ्याच ठिकाणी मध्यम स्वरूपात राहील. कळंब, मासा, तारखेट, भुमलाई मध्यम पावसाचा अंदाज आहे. बीड जिल्ह्याकडे धारूरके, जलम, चौसाळा मध्यम स्वरूपात राहील. परळी, अंबाजोगाई, घाट नांदुरा, राणीसावगावलाही बऱ्याच ठिकाणी मध्यम स्वरूपात राहील. सोनपेठ, सिरसल, तळेगाव, वडवणी, मांजलगावलाही मध्यम हलका राहील. बीड, करकंब, भालगाव, जांभळीलाही मध्यम हलका पावसाचा अंदाज आहे. बीड, गेवराई, उमापूरला हलका पाऊस राहील. जालना जिल्ह्याकडे मंगळूर, रामशिकोर, सुटा, तानवाडी, पानवाडी मध्यम स्वरूपात राहील. वारीगावारी, ईश्वरनगर, काचूर, पाचोडलाही मध्यम स्वरूपात राहील. पानवाडी, परतूर, गोलापांगरी, जालना, बदनापूरलाही मध्यम पावसाचा अंदाज आहे. देऊळगाव राजा, जाफराबाद, सम्राटनगर, सिल्लोड, भोकरदन, अनवा, जंटा जोरदार पावसाचा अंदाज आहे. तर श्री छत्रपती संभाजीनगरच्या दक्षिण भागामध्ये अमरापूर, हंसापूर, भालमटाकली हलका पाऊस राहील. भक्तापूर, दहेगावने, पैठण आणि बनास, नेवासा, घोडेगाव इकडे मध्यम पावसाचा अंदाज आहे. बिडकीन, लिंबेजळगाव, गंगापूर, श्री छत्रपती संभाजीनगर, सनासी, पिंपरी, काचूर, पाचोडलाई मध्यम स्वरूपात राहील. श्री छत्रपती संभाजीनगर, अलगोपा, देवगाव, फुलंब्री, विरामगाव, पिशोर, कन्नड, हतनूर, सायगाव, चाळीसगाव तुफान पावसाचा अंदाज या भागात राहील. उत्तर महाराष्ट्रातील जळगाव जिल्ह्याकडे भडगाव, पाचोरा इकडे मुसळधार स्वरूपात राहील. पाहूर, जामनेर, भोरलाई मध्यम जोरदार स्वरूपात राहील. जळगाव, भुसावळ, उडाले, मुक्ताईनगर, यावल, जानोरी, पाली स्टेशन, रावेरलाई जोरदार स्वरूपात राहील. चोपडा, अव्वाड, आडगाव, हिरापुरा, वाजेपूरलाई जोरदार पावसाचा अंदाज आहे. तर धुळे जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता धुळे जिल्ह्याकडे धुळे, अंजंग, कापडणे, परोळा, आर्वी, बोकुड, अंजाले, कुसुंबे तुफान पावसाचा अंदाज राहील. चिमठाणे, नांदराणे, जापोरे, देवी दुसाने तुफान पावसाचा अंदाज राहील. शिरपूर, सुले, सांगवी, वाडीबेके आणि असोल, शहादा, बरोळा, निवाल, सेंधवा मध्यम पावसाचा अंदाज धुळे जिल्ह्याच्या उत्तर भागात राहील. नंदुरबार जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता चिंचवे, चिंचखेड, कुसुंबे, अंचाले, चिंचवड, देवी दुसाने मुसळधार स्वरूपात राहील. ताहाराबाद, साक्री, बॅट, पिंपळनेर, चोरवड, नागपूर, अंमली, कोकसाने, सुत्राणे मध्यम स्वरूपात राहील. नंदुरबार, रणाला, खरपाली, शहादा, तलोडा, अक्कलकुवा या बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तर नाशिक जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज निमशोडी, मालेगाव, मालगाव, नांदाणे तुफान पावसाचा अंदाज राहील. सौदाने, देवळा, सटाणा, ओझर, कळवण आणि डडांबे, चांदवडलाई मध्यम स्वरूपात राहील. मनमाड, कुसुमाडी, ममदापूर, बारम, तालवडलाई मध्यम स्वरूपात राहील. येवला, लासलगाव, पाटोदा, निफाड, मालसाखरे, देवगाव, मंजूर, निमगाव, सिन्नर, ओझरलाई बऱ्याच ठिकाणी मध्यम स्वरूपात राहील.
नाशिक, देवळी, सिन्नर, तिरडे, नांदूर, शिंगोटे, वावी जवळके मध्यम पावसाचा अंदाज राहील. नंतर राजूर, सम्राट, इगतपुरी इकडे मुसळधार स्वरूपात राहील. जव्हार, मोखाडा, त्र्यंबक, लाडा, चर्चूर, शेवगाव मुसळधार पावसाचा अंदाज आहे. घाटमाथ्याकडे पावसाचा अंदाज. खोडाला, इगतपुरी, खर्डी, वैशाला, आंबेवाडी, सम्राट, गुंडा इकडे मुसळधार पावसाचा अंदाज आहे. शिवाले, वैशाखरे आणि उंबरपाडा, पिलवी इकडे मुसळधार पावसाचा अंदाज राहील. पालघर जिल्ह्याकडे सपाले, गोडमाल, वाडा, कुडन, मान्नोर आणि कासागरोड, पाणेगाव या बऱ्याच ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज आहे. वसई विरार, मीरा भाईंदर, भिवंडी, ठाणे, कल्याण, बदलापूर, ओमडी, ख्रिस्तीवाडा, मुंबई, नवी मुंबई, पनवेल, उरणलाई मुसळधार पावसाचा अंदाज राहील. बदलापूर, मुरबाड, आंबेगाव, पेठ, कर्जत, कुसर इकडे तुफान पावसाचा अंदाज राहील. कोकण विभागातील रायगड जिल्ह्याकडे चोंडी, अलिबाग, पेण, शिरोकोपली, कसमातले मुसळधार पावसाचा अंदाज राहील. आणि तसेच पुणे जिल्ह्याकडे कसमतला जोरदार स्वरूपात राहील. वाडा पश्चिमेकडे जोरदार स्वरूपात राहील. इतर भागात मध्यम हलका राहील. मध, जुन्नर, ओतूर, गारगाव, आल्याने मध्यम हलका राहील. वाडा, मंचर, कवठे, पाबल, मलठण, भांबर्डे, शिरूर मठ इकडे मध्यम पावसाचा अंदाज आहे. सिंदे, चाकण, पुनावले, पुणे, लोणी, कालवर, शिवापूर, सासवड, जेजुरी, मारगावलाही मध्यम पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तसेच अहिल्यानगरच्या भागामध्ये पावसाचा अंदाज बघितला असता राशीन, कर्जत, जळगाव, मिरजगाव, पारेगाव, सुद्रुक हलका मध्यम राहील. राळेगाव, सुरेगाव, पारनेर, सुपे, भालवानी, टाकळी ढोकेश्वर, आले इकडे मध्यम हलका राहील. अहिल्यानगर, कुडगाव, भगूर, पाथर्डी, अमरापूर, गोडेगाव, बनास नेवासा हलका मध्यम राहील. बनास नेवासा, वडोल प्रवरा, देवळी प्रवरा, आश्वी, शिर्डी, पुलतांबा, कोपरगाव, वावी जवळके या बऱ्याच ठिकाणी मध्यम जोरदार पावसाचा अंदाज आहे. तर सोलापूर जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता भिगवण, केट्रोपेगन रोड, खोंडे सेल्सिअस, परंडा, वांगी, केरळ मध्यम स्वरूपात राहील. अकलूज, माळशिरस, बराड शिंगणापूरलाही मध्यम स्वरूपात राहील. म्हसवड, पिलवी, भालवानी, पंढरपूर, खर्डी, मंगळवेढा, मारवाडे, गेडी, चिनके, सांगोळे मध्यम स्वरूपात राहील. कुरुल, बिलाटी, सोलापूर, मंगरुळी, मंद्रुप, वलसंग, अक्कलकोट, सल्लागर, वडगरी, अलोर, तुगाव, उज्जैन, घोटाला जोरदार पावसाचा अंदाजा सोलापूर जिल्ह्याच्या या भागामध्ये बघायला मिळणार आहे. तर सांगली जिल्ह्याकडे धागलपूर, बिलर्जत, कानामाडी इकडे मध्यम स्वरूपात राहील. जळकाटी, किरंगी, अडाली, तेलसंग इकडे मध्यम पावसाचा अंदाज आहे. शिरगोपी, कुडाची, सांगली, मालगाव, देसिंग, तासगाव, आष्टा या भागातील बऱ्याच ठिकाणी मध्यम स्वरूपात राहील. रायबाग, हिडकल, गोकाक, अलकांगीलाही मध्यम पावसाचा अंदाज आहे. तर कोल्हापूर जिल्ह्याकडे आजरा, नेसारी, अड्डाला मध्यम स्वरूपात राहील. कुरणवाडी, संकेश्वरा, मालदाटी, चिकोडी मध्यम पावसाचा अंदाज आहे. गारगोटी, कापसी, निपाणी, मुरगुड, जैनवाडी, इस्पुर्ली, कागल इकडे मध्यम पावसाचा अंदाज आहे. आणखीनी कोडाली, जितवेहिल, परोळा, संगळू, मलकापूर, कुकरोड, इचलकरंजी या भागातील बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज आहे. सातारा जिल्ह्याकडे इस्लामपूर, नरसिंहपूर, रामपूर, पोलीस, विटा, कराड, कडेगाव, मेढा, ओडाले मध्यम स्वरूपात राहील. पुसवली, औंधमायनी, रहिमतपूर, सातारा, कोरेगाव, निंदालदेवाडी मध्यम स्वरूपात राहील. देवरा, लोणात, लाटे, फलटण, बराड, शिंगणापूर, बारामती, लुसुंबे मध्यम पावसाचा अंदाज आहे. सातारा जिल्ह्याच्या पश्चिम भागामध्ये कोयना, पटण, अरळ, अरवाडे, वसटपोट मुसळधार पावसाचा अंदाज राहील. सरवाडा, लोटे, चिपळूण, मार्ग, तांबे, गुहागर, दहागाव इकडे मुसळधार स्वरूपात राहील. महाबळेश्वर, घोगरे, मंदनगर, गोरेगाव, महाडवर्धनलाही मुसळधार स्वरूपात राहील. दिवेआगर, श्रीवर्धन, पाजपंढरीलाही मुसळधार स्वरूपात राहील. आणि रत्नागिरी जिल्ह्याकडे गुहागर, हेदवी, मुलगुण, नेरवा, रत्नागिरी मुसळधार पावसाचा अंदाज आहे. लांजा, बेलकर, साक्रफा, संगमेश्वर, महाकंचन या बऱ्याच ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज आहे. पुन्हा गडवाडा, पेठ आणि राजापूर रायपटणलाही मुसळधार पावसाचा अंदाज आहे. कुणकेश्वरलाही मुसळधार स्वरूपात राहील. खारेपाटण, गगनबावडा, पोंडा, राधानगरीलाही मुसळधार पावसाचा अंदाज आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता कणकवली, वायगणी, कासल, कडेगाव, पटेगाव मुसळधार स्वरूपात राहील. म्हापण, कुडल, सावंतवाडी, अंबोली, चांदगड, रामगड, अरस, मपासा, बिचोलियम, अंजनियम, तिक्सा, अलगोटे, कास्टल रॉक, मडगाव, कुचकोडे, रिवाना, जागवी या भागातील मुसळधार पावसाचा अंदाज राहील. बेळगाव, बाची, धामणे, राणाकोंडे, खानापूर, नेटूर, गुंजलाई मुसळधार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहिला असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा आणि तसेच तुम्ही या चॅनलवरती नवीन आला असाल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.